हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवमहापुराण कथेचा संपूर्ण पत्ता दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल. मित्रांनो, हा जो रोड तुम्ही बघत आहे मित्रांनो, येथून फक्त पाच मिनटं रेल्वे स्टेशनकडे जायला लागतात. येथून फक्त पाच मिनटं रेल्वे स्टेशनकडे जायला लागतात. आणि मित्रांनो, हा जो सरळ रोड तुम्ही बघत आहे हा मालेगाव रोड चाळीसगाव आहे. मित्रांनो, येथून फक्त दोन किलोमीटर, एक ते दीड ते दोन किलोमीटर शिवमहापुराण कथा आहे. मित्रांनो, इकडं रेल्वे स्टेशन बघू शकतात मित्रांनो, इकडं रेल्वे स्टेशन आहे आणि हा जो रोड आहे मित्रांनो सरळ, येथून फक्त दीड ते दोन किलोमीटर अंतरावर शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, हे बघू शकतात आशिष हॉटेल. मित्रांनो, आशिष हॉटेलच्या समोरच मित्रांनो शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात येत आहे. मित्रांनो, बघू शकतात मित्रांनो, आता सद हा व्हिडिओ मित्रांनो अकरा जानेवारीचा आहे मित्रांनो, आणि अकरा जानेवारीला मी हा व्हिडिओ शूट करत आहे. जर मित्रांनो तुम्हाला काही विचारायचे असेल तर मला कमेंटमध्ये विचारू शकता. बघू शकता मित्रांनो, पंडालचे काम चालू आहे.